रक्षाबंधनाचा सण एका वर्षान आला, एका वर्षान आला न बाई राखी बांधायला, बाई राखीन बांधायला न बंधू माझ्या न घरी आला, बाई राखीन बांधायला न बंधू माझ्या न घरी आला. रक्षाबंधनाचा सणन भावाला मी केलाय फोन, भावाला मी केलाय फोन. रक्षाबंधनाचा सण है ते राखीचा काय मानन राखी बांधायला येन, है त्यो राखीचा न मानन राखी बांधायला येन. रक्षाबंधनाचा सणन एका वर्षान आला, एका वर्षान आला रे बंधू साडी नको मला, बंधू साडी नको मला न येन राखी बांधायला, बंधू साडी नको मला न येन राखी बांधायला. भाऊ तेत बाई करतो बहिणीचं रक्षण, करतो बहिणीचं रक्षण. बहीण बांधती ग राखी, बहीण बांधती ग राखीन म्हणी तिथं आनंदान, बहीण बांधतीन राखीन म्हणी तिथं आनंदान. बंधूला बांधन राखीन राखीचं ग नाही मोल, राखीचं तर नाही मोलन. भाऊ बोलन बहिणीला, भाऊ बोलन बहिणीला न साडी घ्यायला काय चाल, भाऊ बोलन बहिणीला न साडी घ्यायला तर चाल. देवा जोडा त्यान हातन, देवा जोडा त्यान हात, बहीण भावाचं न नातन असं राहू द्या जगात, बहीण भावाचं न नातन असं राहू.